श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम् भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
नमस्कार सगळ्यांना. बृहन महाराष्ट्र ज्योतिष मंडळ आणि VedChakshu Vyakhyanmala यांच्या संयुक्त विद्यमाने 1 जानेवारीपासून असेही जातक येतात या विषयावर सर व्याख्यान देत आहेत दर सोमवारी आणि बुधवारी. तर त्याचा हा आजचा चौथा भाग आहे. मी सगळ्यांचं स्वागत करतो आणि सरांचंही स्वागत करतो आणि सरांना विनंती करतो की आजच्या व्याख्यानाला त्यांनी सुरुवात करावी. धन्यवाद. सर, माईक चालू करा तुमचा.
म्हणजे ते केलेलं आहे.
हा, ठीक आहे सर, सुरू करा.
असे जातक घेतला चौथा भाग. हा घेण्याचा उद्देश आम्ही सांगितलेला आहे. का घ्यायचं, का घ्यायचं, एक माझा अभ्यास जो होतो तो अभ्यास तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न. आज दुपारची गोष्ट आहे, घरून आलो, बाकीची कामं करत बसलो होतो टेबलावरती, मी मासिकाचे पेपर तपासणी करत, तेवढ्यात एक क्लायंट माझ्याकडे आला. बाहेर आलेले होते, त्यांनी त्यांना पाठवलं पत्रिका. जातकाचा प्रश्न आल्यानंतर काय विचार केला जात, आले पत्रिका ठेवली. पत्रिकेत मला जातकाने विचारलं की प्रमोशन होईल का, म्हणजे ती नोकरी करत होते हे सिद्ध झालं. हे आपल्याला शोधत बसायला नको. प्रमोशन होईल का सरकारी खात्यात कन्सेप्ट आला. मग पाहायचं काय? आणि या जातकाला प्रश्न विचारला माझ्या डोक्यात काय शिरणार, माझ्या मेंदूत काय शिरणार आणि माझ्या बोलण्यातून समोरच्याला काय करणार, एवढा ट्रँगल आहे ना माझा. मग हा ट्रँगल मी जेव्हा वापरतो, आले आले त्यांनी विचारलं प्रमोशनचा प्रश्न विचारल्यानंतर, प्रमोशनचा विचारल्यानंतर आपण कोणाचा विचार करतो? 2, 6, 10च्या शेजारचं स्थान म्हणजे लाभस्थानाचा विचार. सरकारी नोकरीचे म्हटल्यानंतर मी विचार केला रवीचा. रिटायरमेंटला त्यांची 58ची रिटायरमेंट आहे, पण 2 वर्ष वाढून मिळणार का? मी केला रवीचा विचार सरकारी नोकरीमध्ये बरोबर कसे उद्योग करायचे ते लक्षात ठेवा. मग 2, 6, 10चे मार्ग पाहिले, लग्नेश पाहिला. मग जातकाची इच्छा कधी होणार फलद्रूप एवढंच त्या ठिकाणी पाहिजे होतं. म्हणजे पाहताना मला जे दिसलं ते छोटे छोटे ग्रहांचा विचार मी जेव्हा करत गेलो तेव्हा लक्षात आलं की हा रवीचा आहे, दशमेशाचा संबंध आहे, या दोन्हीचा योग काय होतो कधी ते बघायचं होतं. छोट्या गोष्टीचा वक्री वगैरे मी बाजूला ठेवलं, पण मी त्या ठिकाणी मग 2, 6, 10च्या द्वितीय स्थानाचे ग्रह कुठले आणि 2, 6, 10 स्थान कुठली आणि लग्नेश कुठल्या राशीचा आहे, आणि हा लग्नेश जेव्हा त्या राशीचा आहे म्हटल्यानंतर ज्या राशीचा आहे तो कुठल्या स्थितीत पडलेला आहे, म्हणजे जातकाची इच्छा काय हे पाहण्यासाठी लग्नेश ज्या स्थितीत असतो आणि दशमेशाशी जो योग करतो तो योग समजा अशुभ असेल तर आत्ता मिळणार नाही, कधी मिळणार पुढचा प्रश्न. त्या मागची घटना सोडून मला या ठिकाणी जावं लागतं. तो विचार मी करता करता पुढे गेलो तर मला असं लक्षात आलं की दशमेश आणि लग्नेशाचा लाभयोग होतो, तो लाभस्थानात होतो. हार्डली 2-3 मिनिटांनी उत्तर दिलं की तुम्ही या ठिकाणी पेढ्या आणून द्या. मी कधी पेढ्या आणून द्या असा विचार मी केला तर या ठिकाणी जी घटना असते त्या घटनेचा जो रवी कारक आहे तो रवी आता धनुराशीचे, तो अलीकडे वृश्चिक राशीत होता, वृश्चिक राशीत तो मंगळाच्या राशीत होता.
या ठिकाणी जे प्रमोशन होतं ते पोलीस खात्यातलं होतं, म्हणजे मंगळी मला लागलं. या ठिकाणी याचा लाभयोग कधी होतो एवढं पण मी त्यांना तारीख सांगायचा माझा प्रयत्न केला आणि ती तारीख मी सांगितली की या ठिकाणी रवी वृश्चिक राशीत आल्यानंतर त्यांचा रवी हा 14 डिग्रीवर होता, मी तिथून 14 दिवस मला पुढे जायला पाहिजे, म्हणून मी 29 नोव्हेंबरला 29 डिसेंबरला साधारण त्या ठिकाणी घटना घडेल, सुरुवात होईल म्हणेल. आणि मग रवी नंतर धनुराशीत जातो. रवी धनुराशी 16 तारखेला गेल्यानंतर त्या ठिकाणी पुढच्या काळातलं गणित सांगायचं झालं तर 14 डिग्री म्हणजे परत 16 पासून 14 म्हणजे 30-31च्या तुम्हाला ऑर्डर मिळेल आणि तुम्ही या महिन्यामध्ये जॉईन करा. एक सोपा गणित.
सरांकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे थोडा, त्याच्यामुळे आज थोडा उशीर झाला कार्यक्रम सुरू करायला.
आवाज येतोय सर माझा? अनम्यूट करा तुम्ही.
का आता येतोय का?
हा, आता येतोय आवाज, थोडं मोठ्याने बोला.
हो तेच का नाही, आता कॉलर माईक उद्या येणार आहे पुढच्या.
नाही सर, कॉलर माईकची गरज नाही काही, डायरेक्ट येतो आवाज व्यवस्थित. ठीक आहे, तुम्ही थोडं जवळून बोला आता.
या दृष्टी म्हणजे ती पत्रिका पाहताना माझ्या डोळ्यासमोर ते आलं, पण त्या मुलीने नंतरचा जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं उत्तर मला शोधावं लागणार आणि शोधण्यासाठी मी विचार करत बसणार. 2 मिनिटं होईल की एका मुलाबरोबर माझं चाललं आहे ते होईल का? मग मी लगेच उड्या मारतो की त्याची तारीख दे, तारीख घेऊन पत्रिका म्हणतो हाताने, त्याचा विवाह योग एका पाहतो आणि असेल त्यांचं मॅच मेकिंग करायचा प्रयत्न, नसेल तर मी नाही सांगून देत, कारण विवाह योगाची घटना दोन्ही पत्रिकेत असेल तो दोघांच्या पत्रिकेतला एकच काळ 6 महिने 8 महिने वर्षाचा असेल त्यावेळी आपण त्या व्यक्तीला ते सांगू शकतो. त्यातलं कन्सेप्ट सोप्या पद्धतीने पाहिजे तुम्हाला या ठिकाणी. तुम्ही ज्योतिष अभ्यासक आहात, त्यामुळे ग्रहांच्या कारकत्वात मी जात नाही. मी फक्त तुम्हाला स्थानं कशी बदलायची आणि ग्रहांची सिच्युएशन कशी ठरवायची एवढाच भाग तुम्हाला सांगतो. हा भाग सांगताना माझ्यासमोर येतो त्या मुलाची सिंह रास ठीक आहे, सप्तमी शनी झाला, 30 शिवाय लग्न नाही त्याच्या पत्रिकेत योग आला मला. त्याचं सप्टेंबरला 30 होते मला दिसते मार्चला, आणि त्या मुलीचं सप्टेंबरला होते. म्हटलं ठीक आहे, आता एप्रिलपर्यंत काय करू नका, एप्रिल नंतर निर्णय घ्या आणि पुढे जा. किती छोटी वाटचाल असते सांगायची, पण तुम्ही पाहत असणार मंगळ आहे का अमकं आहे का तमकं नाही. लग्न दशमेशाचा विचार करून तुम्हाला पुढे जावं लागेल, हा त्यातला कन्सेप्ट लक्षात ठेवा. छोट्या छोट्या गोष्टीतून तुम्हाला जायचं एक लक्षात ठेवा. उज्ज्वल, हे उज्ज्वल पावले सर.
हा सर बोला.
नाही नाही, नेटचा प्रॉब्लेम आहे, आजचं रद्द करू, उद्या घेऊ आपण, कारण
हा, तुमचं नेटचा प्रॉब्लेम आहे जरा.
लिंक तुटते,
ठीक आहे, ठीक आहे सर.
त्यांनाही काही समजणार नाही, मला त्याच्यात आनंद नाही.
हो हो हो, बरोबर आहे. Okay sir.
उद्या 8 वाजता होईल असं सांगू आणि मला थोडं बदली करून टाकतो.
ठीक आहे, ठीक आहे. Okay, thank you sir.
sorry हा, नेटच्या प्रॉब्लेममुळे आज मी करू शकत नाही, कारण लिंक तुटली तर तुम्हाला काही समजणार नाही, मलाही सांगण्याचा जो उद्देश आहे तो पूर्ण होणार नाही. त्यामुळे आपण आज इथे थांबू, उद्या आपण 8 वाजता भेटू.
नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे आम्ही दिलगीर आहोत. आपण.